धुळे महानगरपालिकेचे माजी महापौर भाजपचे नेते प्रदीप नाना करपे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळा उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी माजी महापौर धुळे मनपा प्रदीप नाना करपे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळेस अनेक दिग्गज नेते, मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. तर यावेळेस नागरिकांच्या वतीने त्यांना पुढील धुळे शहराचे आमदार व्हावे असे देखील शुभेच्छा या ठिकाणी दिल्या. ज्यात प्रामुख्याने आमदार खासदारकीच्या निवडणुकीपेक्षा नगरसेवक पदाची निवडणूक जिंकणं महाकठीण काम, लोकांशी सातत्याने संपर्क, सर्वांना खुश ठेवणं, वार्डाचा विकास करणं, रात्रंदिवस कार्यतत्पर असणारे माजी महापौर प्रदीप नाना करपे हे नागरिकांसाठी अहोरात्र कार्य करीत असतात. त्यांच्या या कार्याने या ठिकाणी नागरिक धुळेकर जनता त्यांचं कौतुक करत असते. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनेक मान्यवर, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने त्यांना फूल पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस कार्यक्रमाच्या आणि त्यांचे केक कापून त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वाढदिवस हा साजरा करण्यात आला. जनतेशी असणारा त्यांचा दांडगा संपर्क, त्याचबरोबर महाराष्ट्रात 2 वेळा महापौर पद भोगणारे असे प्रदीप नाना करपे असून त्यांच्या महापौर पदाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विविध विकास कामे केली. त्याचबरोबर अनेक विविध महत्त्वाचे निर्णय देखील त्यांनी या ठिकाणी घेतले व त्याचे फलित धुळेकर नागरिकांना या ठिकाणी समाधान व्यक्त करीत आहेत. तर अशाच प्रकारे प्रदीप नानांना या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या व येत्या काळात आमदार व्हावे असे देखील या ठिकाणी नागरिकांकडून शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. तर यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक, धुळेकर जनता या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.